साधारण दोन हजार वर्षापूर्वी युरोपहून समुद्रामार्गे येणारा माल घाटमाथ्यावर नेण्यासाठी एक प्राचीन मार्ग होता. हा मार्ग प्राचीन प्रसिद्ध अशा सातवाहनकालीन नाणेघाट मार्गाच्या दक्षिणेकडील बाजूस खांडस, भीमाशंकर ते भोरगिरी असा सह्याद्रीच्या भीमाशंकर डोंगररांगेतून जात होता. याच परिसरात भारतातील बारा ज्योतिर्लिंगमधील भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. त्याचबरोबर कोटेश्वरसारखी बरीच प्राचीन शिवमंदिरे आपला थोडाफार तग धरून राहिली आहेत. दोन हजार वर्षाहून जुना असणारा हा इतिहास आजच्या घडीला मात्र नावापुरता शिल्लक राहिला आहे. या किल्ल्यांचा इतिहास अजूनपर्यंतही सापडलेला नाही. या भागात जुलै महिन्यात पाऊस मोठ्या प्रमाणात असतो. हा पाऊस आणि भीमा नदीच्या उगमस्थानाजवळ असणारा हा परिसर पाहण्यासाठी आम्ही भोरगिरीच्या प्रवासाला निघालो. गुगल मॅपच्या आधारे आपण भोरगिरी गावापर्यंत आरामात पोहोचतो. हा मार्ग खेडपासून भीमा नदीच्या प्रवाहाबाजूनेच भोरगिरीपर्यंत येऊन पोहोचवतो. भोरगिरी हे जेमतेम पन्नास उंबरांच्या घराचं गाव. भात शेतीच हा या गावचा मुख्य व्यवसाय. गावाच्या पाठीमागे सहाशे शहाऐंशी मीटर उंचीवर भोरगिरी किल्ला आहे. आम्ही पहिला आमचा रस्ता भोरगिरी किल्ल्याकडे वळविला.
आम्ही आता भोरगिरी गावातून भोरगिरी गडावर निघालोय. जवळच गड आहे आणि तिथंच मुक्काम करणार आहे. पाऊस खूप आहे, भरपूर पाऊस आहे.
टेहाळणीचा गड असल्यामुळे आपण अर्ध्या तासातच या गडावर पोहोचतो. गडावर वाटेतच दोन गुहा राहण्यायोग्य लागतात. एका गुहेत महालक्ष्मीचे आणि दुसऱ्या गुहेत भोरगिरी बाबाचे शिवलिंग स्वरूपात मंदिर आहे. आधीच वेळ झालेला, अंधार पडत आलेला. आम्ही गुहेतच मुक्कामाच्या तयारीला लागलो. भोरगिरीला येणाऱ्यांना जेवणाची आणि राहण्याची सोय तशी गावात नाही. मुक्काम येणाऱ्यांना आपणा स्वतःलाच तशी सोय करावी लागते. सकाळ उजाडली. प्रशस्त अशी गुहा स्पष्ट दिसू लागली. गुहेतील कोरीव बांधणी पाहता त्या प्राचीन असण्याचा भास होत होता. याची बांधणी सातवाहनकालीन असावी. गुहेत अकराशे वर्ष जुने कातळशिल्प आहे. सततच्या होणाऱ्या झिजेमुळे ते संरक्षित केले आहे. गावातील लोकांनी गुहेची स्वच्छता चांगलीच ठेवलेली. पाऊस चालूच होता. महादेवाचे दर्शन घेऊन बॅगा गुहेतच ठेवून आम्ही गड पाहायला निघालो. गडावरती राहण्यायोग्य दोन गुहा, पाण्याची टाकी, ओसाड पडलेल्या जुन्या मूर्त्या, शिवलिंग, पडलेले तटबंदी, बुरुज अशी पाहण्यासारखी ठिकाणे आहेत. गड पाहून आम्ही भोरगिरी गावात नवव्या शतकात झांज राजाने बांधलेले कोटेश्वर मंदिर पाहायला निघालो.
झंझ राजाने गोदावरी ते भीमा बारा नद्यांच्या उगमस्थानाजवळ बारा शिवालये बांधली. त्यातील हरिश्चंद्रगडावरील हरिश्चंद्रेश्वर आणि रतनगडाच्या पायथ्याशी असणारे अमृतेश्वर मंदिर बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत. भीमा नदीच्या काठी असणारे हे शिवमंदिर अकराशे वर्ष जुनं आहे. भीमा नदीचा हा भाग शिवकालीन काळात मुघल साम्राज्य आणि मराठी साम्राज्याची सीमा दर्शवत होता. या मंदिराचा मूळ भाग तसा दिसत नाही. मंदिराचे जुने भाग, मूर्त्या आजूबाजूला ओसाड पडलेल्या दिसतात. पुन्हा तोच विचार मनात येत होता. स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षानंतरही या आधुनिक जगात आपण आणि आपल्या राजकारण्यांनी आपला हा इतिहास जतन करता आला नाही. धर्माची लढाई ही राजकारणापुरतीच चालू आहे असं वाटत होतं. या भीमा नदीच्या काठी असणारा हा आपला ठेवा शेवटच्या घटका मोजत आहे. अशी परिस्थिती अजूनही राहिली तर आपल्या पुढच्या पिढीला आपला हा ठेवा, हा इतिहास पाहता येणार नाही.